महाराष्ट्रामध्ये दीड लाख मराठा उद्योजक करण्याचं काम अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून झालेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून ह्या महामंडळाची पुनर्रचना करून मराठा समाजाला व्यवसायाच्या निमित्ताने बँकेमधून कर्ज आणि घेतलेल्या कर्जावरचं बारा टक्के व्याज हे महामंडळ देईल. आज मला महामंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करताना आनंद वाटतो की या महामंडळामधून ऐतिहासिक काम आणि आदर्शदायक काम या पूर्ण महाराष्ट्रामध्ये हो झालेलं आहे. भविष्यामध्ये या महामंडळाची अजून व्याप्ती वाढवण्याकरिता आम्ही काम करतोय. निवडणुकीच्या निमित्ताने आज मंगळवेढामधील असणाऱ्या शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर उभे असलेले नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड मताने निवडून द्यावे असं आवाहन करण्याकरिता मी या शहरामध्ये आलेलो आहे. खास करून मराठा समाजाच्या तरुणांनाही विनंती करतो, कारण ज्या पद्धतीनं राज्यामध्ये मराठा उद्योजक करण्यासाठी जे आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, ज्यांनी कुठल्या प्रकारे मर्यादा न ठेवता कुठल्याही विचाराचा मराठा समाज असेल त्याला या योजनेचा लाभ मिळण्याकरिता मी काम केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नगराध्यक्ष म्हणून किंवा नगरसेवक म्हणून मराठा समाजाने या ठिकाणी भाजपला मोठ्या प्रमाणात मत मतदान करावं हेच विनंती करायला मी या ठिकाणी उपस्थित आहे.
आता मराठा मराठा सेवा संघ किंवा मराठा जे अनुदान सरकारने केलेलं आहे ते सर्व सगळ्यापर्यंत पोहोचतंय. तसंच मंगळवेढ्यामध्ये देखील जे जगताप उमेदवार आहेत, सुप्रिया जगताप उमेदवार आहेत, तर निवडून आल्यानंतर कशाच पद्धतीनं इथं काम होईल असं वाटतं?
शंभर टक्के. खरं म्हणजे महामंडळ आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचा काही विषय नाही, परंतु जगताप हे स्वतः या नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर विकास करतील याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे, कारण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपले स्थानिक आमदार समाधान आवताडे साहेब उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्याच्यामुळे नक्कीच विकासामध्ये भाजपचा, आमदारांचा आणि स्वतः मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी बारकाईने लक्ष राहणार आहे. या शहराचा विकासाच्या दृष्टिकोनातून आवताडे साहेबांनी ज्या ज्या वेळेला निधी मागितलेला आहे त्या त्या वेळेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी निधी दिलेला आहे. आणि साहजिकच आहे की ज्याला नगराध्य नगराध्यक्ष आपल्या पक्षाचा येईल, आमदार आपले नगराध्यक्ष पक्षाचा येईल आणि नगरसेवक ही कमळ या चिन्हावरती जास्तीत जास्त संख्येने येतील, या शहराचा विकास याच्यासाठी अधिकचा निधी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आवताडे साहेबांच्या माध्यमातून नक्कीच वाढीव ते देतील.
आता भाजपची एक विचारधारा आहे, भाजपमध्ये काम करणारा प्रत्येक घटकापासून वरपर्यंत एक नियम लागू आहे, ते पक्षासाठी काम करतात. परंतु मंगळवेढा या या ठिकाणी असं काही ठिकाणी म्हटलं जातं की समाधान आवताडे हे जे दुसऱ्या पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आपण कुठं सपोर्ट केला जातो, असं कुठं संभ्रमाचं वातावरण आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
खरं म्हणजे भाजपचं धोरणच आहे की प्रथम राष्ट्र आणि प्रथम राष्ट्र ज्या वेळेला आम्ही पाहतो त्यानंतर पक्ष आणि पक्षाचा दिलेला उमेदवार, मग कधी कधी घरच्या माणसाला उमेदवार न देता दुसऱ्याला जरी उमेदवार दिला तरी भाजपचा पक्षाचा कार्यकर्त्यांनी पक्षाच्या चिन्हावर असणाऱ्या उमेदवाराचं काम करणं गरजेचं आहे. अशा चुकीच्या अफवाला कुणी बळी पडू नका. आवताडे साहेब हे पोटनिवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराने या ठिकाणी काम करतात आणि म्हणून जे भाजपने ठरवलं, भाजपचं चिन्ह ठरवलं, तोच त्यांचा उमेदवार, तोच माझा उमेदवार आणि तोच विजयी उमेदवार.
म्हणजे अ, या अ, एकंदरीत तुम्ही हे बोलल्यानंतर असं वाटतं की या ठिकाणी कमळ अ, फुलेल काय?
शंभर टक्के आज कमळ फुलवण्यासाठी सगळ्यांनीच कामाला लागलं पाहिजे, हे सगळ्यांचं योगदान आहे. मग माझं खारीचा वाटा म्हणून ज्या मराठा समाजाकरिता मी काम केलंय त्या समाजाला मी आव्हान करतोय आणि म्हणून प्रत्येक भारतीय जनता पक्षाने कमळ या चिन्हावरती बटन दाबून जगताप ज्या आमच्या नगराध्यक्ष ताई उभे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. कोणी काय म्हणेल त्याच्या वाकडं आडवं तिडवं न बघता कमळ चिन्ह आणि नगराध्यक्ष जगताप ताई याच्यावरतीच आपला शिक्का मारला पाहिजे.
एकंदरीत मराठा आरक्षणासंदर्भात काय भूमिका असणार आहे आज सध्या म्हणजे?
आजही मराठा आरक्षणाची परिस्थिती खूप चांगली आहे. मराठवाड्याकरिता आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून मराठवाड्यात या निजामांच्या असणाऱ्या नोंदीच्या विषयावरती एक फार मोठा निर्णय घेतलाय. महामंडळासाठी काही एक दीड महिन्यापासून काही अडचणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जरी निर्माण केल्या असल्या तरी आचारसंहिता संपल्यानंतर मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालून त्या असणाऱ्या चुकीचं काम करणाऱ्या लोकांनाही जा विचारतील आणि बरंच नंतर भरीव महामंडळाला निधी कसा मिळेल, भरीव अजून काही योजना लागू होतील का हे बघतील. सारथीमधूनही मराठा समाजाला खूप त्या ठिकाणी स्थान मिळालेलं आहे आणि मग मराठा समाज आणि भाजप आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे इतकं चांगलं समीकरण जुळत चाललंय ना की त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना पोटदुखी होते आणि मग कुठेतरी अपक्ष उमेदवार करा, कुठेतरी आमदारांच्या नावाला गालबोट लागण्यासाठी काहीतरी वेगळ्या पुडी सोडा, असं होणार नाही. आपल्याला कमळ आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावरती विश्वास ठेवा अशी माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती.
इथं मंगळवेढ्यामध्ये सातत्यानं प्रत्येक उमेदवार असा बोलला जातो की इथं अ, व्यवसाय म्हणजे व्यवसायासाठी अशी काही गोष्ट इथं होत नाही. तर असं काय तुमचं पुढे विजन असणार आहे की इथं म- आपलं जे काय अ, महामंडळ आहे त्या महामंडळाचे एखादी ऑफिस वगैरे की जेणेकरून त्यातल्या अ, गरजू लोकांना ते काम किंवा गरजू लोकांना अ, व्यवसायाचा फायदा होतो?
आम्ही सोलापूर जिल्ह्याकरिता पंढरपूर या ठिकाणी उपकेंद्र काढलेलं आहे. निवडणुकीच्या नंतर आवताडे साहेब नवीन नगराध्यक्ष यांच्याबरोबर आणि आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांच्यावर आम्ही संयुक्तपणे बैठक करू आणि जर गरज भासल्यास तर आठवड्यात दोन ते तीन दिवस महामंडळाचा कर्मचारीही या मंगळवेढ्यासाठी विशेष बाब म्हणून तो त्या ठिकाणी येईल. पण भविष्यामध्ये मराठा उद्योजक वाढवण्याकरिता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करू.